आमच्या इथे नळ आले होते. तर हे बघा, आता एवढे भांडे मी भरून ठेवले, अजून तर खूप काही भरून ठेवलेले आहेत. तर थोडी थकले होते, तर म्हटले चला आता चहा मस्त पिऊया. तर मी ते गरम चहा करायला ठेवलं होतं आणि भांडी बाकी होती घासायची. तर म्हटले थोडंसं चहा पिल्यावर बरं वाटेल, कारण की ओली पण खूप झाली होती. आणि मला चहा प्यायच्या अगोदर ना पाणी प्यायची सवय, मी पहिले पाणी बिणी पिते मग चहा घेते, कारण की नंतर ना चहावर पाणी पिऊ नये असं म्हणतात, पण मग खरंच चहावर पाणी पिणं चांगलं नाही आहे. तर म्हटलं आता चहा झाला आहे तर पुढच्या रूममध्ये मस्त बसून चहा प्यावे. तर आता मी पंखा चालू केला आणि बसली थोडा वेळ. नळ आले ना खूप धावपळ होऊन जाते, मग टाक्या वगैरे धुवा लागतात, धुणं पाणी वगैरे खूप पसारा होऊन जातो. तर माझं ते सगळं बाकीचे कामं आवरले होते, फक्त भांडी घासायची बाकी होती. पण तेवढ्यात पाणी पण चाललं गेलं, कारण की धुणं खूप होतं. आणि मी म्हटलं आता पहिले ना थोडंसं पा चहा वगैरे गरम करून प्यावा, कारण की थंडी खूप वाजत होती. आणि माझं चाललं होतं आता चहा झाला मस्तपैकी आरामशीर चहा प्यावा. आणि ओली पण खूप झाली होती ना मी, तर मग मी चेंज वगैरे केले आणि बसले चहा पेत. तर मग आता थोडंसं बरं वाटतं आहे चहा पिल्यावर आणि ताकद पण आली. <laughs> आता हे हे मी भांडी घासते. तर भांडी काय थोडीच बाकी थोडीच होती, म्हणजे आहे भरपूर, पण मग आता तेवढंच काम राहिलं होतं. तर मग चालले माझं भांडे वगैरे घासायचे. तर मी बेसिंगमध्येच तिथे घासत होते, कारण की बाहेर पण पाऊस सुरू होऊन गेला होता आणि पावसामुळे ना मग असं बाहेर भांडी घासताच येत नाही. तर मग मी बेसिंगमध्येच जास्त असो कमी बेसिंगमध्येच घासते.